Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. 10 मिनिटात तयार होणारी चविष्ट आणि प्रोटीनयुक्त पनीर भुर्जी. चला तर मग रेसिपी पाहूया. गॅस चालू केलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकूया. त्यामध्ये जिरे टाकूया. जिरे तडतड करायला लागलेले आहेत. त्यामध्ये मिरची टाकूया, हिरवी मिरची. त्यामध्ये हा एक कांदा चिरून घेतलेला आहे. तो आपण गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. कांदा परतून झालेला आहे. त्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकूया. आलं लसूण पेस्ट परतून झालेली आहे. त्यामध्ये एक सिमला मिरची घालूया. ती पण त्या तेलामध्ये कांद्याबरोबर परतून घेऊया. आपली ढोबळी मिरची पण परतून झालेली आहे. त्यावर आपण एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो टाकूया आणि तो परतून घेऊया. थोडीशी हळद टाकूया, मिरची पावडर आणि धन्याची पावडर आहे ती टाकूया आणि ते सगळं मिक्स करून घेऊया. हे सगळं आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा बटर टाकूया, म्हणजे पनीर भुर्जी एकदम रेस्टॉरंटसारखी होती, त्याला वेगळी छान टेस्ट लागती. ते आपण त्यामध्ये परतून घेऊया. चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया. यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. तेल आणि बटर सुटण्यासाठी आपण त्याला झाकण ठेवून घेऊया. दोन बघा, तेल आणि बटर कसं सुटलेलं आहे ते पहा. आणि यामध्ये आता आपण किसलेलं 100 ग्रॅम पनीर आहे ते आपण त्यामध्ये टाकून घेऊया. आणि ते एकत्र करूया मिक्स.
यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालूया आणि गरम मसालाही घालूया आणि आपण ते एकत्रपणे मिक्स करूया. भुर्जीचा वास छान येतोय. त्यावर आपण कोथिंबीर टाकूया. आणि ते आपण आता सर्व करूया. ही आपली पनीर भुर्जी झटपट तयार झाली आहे. भुर्जी तुम्ही पोळी, ब्रेड किंवा परोठासोबत सुद्धा खाऊ शकता. सोपी, झटपट आणि चवदार रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.